कामासाठी आम्ही निघालोय सांगतायत, पण कामासाठी जात असताना तिथं लाचारी स्वीकारणे योग्य नाही. कामं तर होतच असतात, कुठलंही सरकार असलं तरी कामं होतात, कामं व्हायची थांबत नाहीत. पण कोणत्या विचाराच्या मागे राहून आपण कामं करतोय याला देखील तेवढंच महत्व आहे. राजकारणामध्ये विचार महत्वाचा असतो, राजकारणामध्ये आचार देखील महत्वाचा असतो. आणि म्हणून महाराष्ट्रात आज शरद पवार साहेबांच्या मागे, उद्धवजींच्या मागे ठामपणाने महाराष्ट्र आज उभा आहे. महाराष्ट्रातला सुशिक्षित, बेरोजगार, शेतकरी, शेतमजूर सगळ्यांना अशी आशा आहे की या महाराष्ट्राला खऱ्या पद्धतीनं, चांगल्या पद्धतीनं नेतृत्व देऊ शकतील तर ते उद्धवजी ठाकरे साहेब, शरद पवार साहेब आणि राहुल गांधीजी यांच्या नेतृत्वाची गरज महाराष्ट्राला आहे आणि ती निश्चितपणाने भरून काढण्याचं काम आपण करायचं. मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये प्रचंड प्रचार चालू आहे. टीव्ही चालू केला तर त्यांच्याशिवाय दुसरं कोणीच दिसत नाही आणि म्हणून आता लोक टीव्ही बंद करायला लागलेले आहेत. एखादी जाहिरात आचारसंहितेच्या आधी सुरू झाली तर जाहिरातीला लागून जाहिरात. आमच्या महाराष्ट्रातल्या भगिनी टीव्हीचे सिरियल बघायला बसायच्या संध्याकाळी आणि डोक्याला हात लावून बसायच्या, मिनटा मिनटाला जाहिरात. हजारो कोटी रुपये जाहिरातीवर पक्ष जो खर्च करतो त्यांची मिळकत काय असेल याचा जरा विचार करा. इलेक्ट्रॉल बॉन्ड निघाले, कायदा केला, चेकने बॉन्ड द्या, चेकने बॉन्ड घ्या आणि ते पैसे आमच्याकडे द्या, म्हणजे चेकनेच पैसे आम्हाला द्या. थोडक्यात गुप्त ठेवलं. कोर्टात लोक गेली, कोर्टाने निकाल दिला, जाहीर करा. जाहीर ज्या बँकेकडं हे सगळं होतं त्या स्टेट बँक ऑफ इंडिया पण म्हणायला लागली 4 महिने लागेल. सुप्रीम कोर्ट म्हटलं 2 दिवसात 24-48 तासात जाहीर करा. बऱ्या बोलाने जाहीर केल्यावर असं लक्षात आलं की निम्म्यापेक्षा जास्त पैसे भारतीय जनता पक्षाला आहे. बरं, ज्यांनी दिले त्यांच्यावर ईडी आली आहे, त्यांच्यावर IT आली आणि मग घाबरून बेट्यांनी सगळ्यांनी पैसे नेऊन दिले, त्यावेळी त्यांची सुटका झाली. हा उघड उघड भ्रष्टाचार आहे. भ्रष्टाचार कसा असतो याचा नवा व्यवस्था आणि नवी फॉर्म्युला किंवा नवी सिस्टीम घालण्याचा प्रयत्न या देशात मागच्या 5 वर्षात झाला. एका बाजूला न खाने दूंगा न खाऊंगा आणि दुसऱ्या बाजूला जो भी है वो मैं ही खाऊंगा, अशी आता नवी जाहिरात सुरुवात करायला त्यांनी हरकत नाही. टीव्हीवर जाहिराती चालू आहे. 75 वर्ष काँग्रेसनं काय नाही केलं हे सांगायचा प्रयत्न आहे. अरे तुम्ही 10 वर्ष आहे, तुम्ही काय केलं सांगा.
तुमची जाहिरात करा. काँग्रेसने 1948 साली काय केलं, 49 साली केले काय, 60 साली काय केलं, ते सगळं केलं म्हणून आज इथं भारत आहे. आता तुम्ही 10 वर्षात काय केलं याचा जरा तरी अभ्यास करा. तुम्ही काय केलं? तुम्ही देशाची अधोगती केली. सर्व क्षेत्रात देशाचं अधपतन झालं. मुठभर व्यक्ती श्रीमंत झाल्या आणि या देशातल्या कोट्यावधी लोकांच्या पदरी निराशा आली, दारिद्र्य आलं. या देशातला 4 कोटी युवक घरात बसून आहे, त्याला काही काम मिळत नाहीये. या देशातले PhD झालेले लोक, डॉक्टरेट झालेली लोक शिपायाच्या नोकरीसाठी अर्ज भरतात आणि रांगा देऊन आपला इंटरव्ह्यू देत बसतात. ही या देशातली परिस्थिती आहे. या देशामध्ये थाळ्या मारण्याचं काम केलं. थाळ्या, अरे सायंटिफिक विचार जग कुठं गेले आणि तुम्ही थाळ्या पिटायला सांगता देशातल्या जनतेला. तेही आम्ही केलं. तुम्ही <laughs> म्हणाल ते आम्ही केलं राव, पण 50 लाखापेक्षा जास्त लोक गेली वर. हे या देशातल्या सामान्य लोकांना आज लक्षात आहे का नाही माहीत नाही. 2 कोटी रोजगार देणार होता, त्याचा पत्ता नाही. आणि म्हणून दिल्ली समोर झुकायचं नाही हा शरद पवार साहेबांचा बाणा आहे, उद्धवजींचा बाणा आहे. आणि महाराष्ट्र स्वाभिमानाने उभा करण्यासाठी पुन्हा एकदा ही लढाई चालू केलेली आहे. आमच्यातले अनेक सरदार गेलेले आहेत, मला माहिती आहे, पण सरदार तिकडे जाऊन चौथ्या, पाचव्या, सहाव्या, दहाव्या रांगेत उभे राहत आहेत, याचं आम्हाला दुःख आहे. सरदारांना पहिल्या रांगेत बसून देत नाहीत. सरदार आता मला किती देता हे विचारायला जातात. दिल्लीला जाऊन नमस्कार करतात. दिल्ली बाहेर ताटकळत ठेवते. आमच्या सातारचे छत्रपती 4 दिवस दिल्लीत राहिले पण भेट नाही मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांची काय परंपरा आहे? दुसऱ्या रांगेत उभं केलं तर दरबार सोडून छत्रपती शिवाजी महाराज परत निघून आले. आणि 4 दिवस महाराष्ट्राला स्वाभिमानाचा बाळ कडू छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि संभाजी महाराजांनी दिलेला आहे. आणि ती परंपरा घेऊन मित्रांनो आपण सगळ्यांनी लढायचंय. सगळ्या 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 गोष्टी इथं होणार आहेत. पाऊस पडेल, हा, तुमच्या माझ्या नगर दक्षिणच्या सगळ्या सामान्य जनतेवर माझा विश्वास आहे. तुम्ही मतांचा पाऊस पडून त्या पावसाला उत्तर द्या. या जिल्ह्याची सतसत विवेक बुद्धी या निमित्तानं जाग्यावर आहे. आणि अशा चुकीच्या पद्धतीच्या मागं न लागता आम्ही सगळे निलेश लंकेच्या मागं आहोत हे दाखवण्याचं काम करा. प्रचार आहे, अनेक वेळा आपण येऊ त्यावेळी अधिकच बोलू. मला थोडंसं माझी पंचायत झालेली आहे मुंबईत, एक बैठक, 3 बैठक आहेत, त्यामुळे मला जायचं आहे. पण निलेश लंकेंना या अतिशय मंगल दिवशी त्यांच्या यात्रेच्या सुरुवातीला मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष यांच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. पवार साहेबही येतील, अनेक दिग्गजांच्या सभा होतील आणि मला खात्री आहे की हा गड 100% राष्ट्रवादी काँग्रेस जिंकेल. आज आपल्या सगळ्यांचा एवढा विश्वास आपल्यावर व्यक्त करतो आणि शिवसैनिक आलेले आहेत, काँग्रेसचे कार्यकर्ते आलेले आहेत, राष्ट्रवादीचे आले आहेत, पण आपचे देखील कार्यकर्ते आलेले आहेत. आणि आपचा खराटा आहे तो पण मगाशी मी बघितला. पण ह्या सगळ्यांच्या चिन्हात इकडे नाही, तुम्ही नाही, मागचे मागचे आमचे हे आपलं चिन्ह हे आहे. लोका वर धर की नुसती स्टाईल कर, वाजू नकोस, नुसती स्टाईल कर, नुसती धर तू. हे आपली तुतारी, हे आपलं चिन्ह आहे. ती करतो. दक्षिण नगरच्या बरोबर उत्तर नगरची देखील निवडणूक आहे आणि त्या उत्तर नगरचे आपले उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना देखील तेवढ्याच ताकदीनं निवडून देण्याचं काम आपण सगळे करा, एवढं बोलतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. मी एकटाच जातो, तुम्ही कुणी येऊ नका, मला कुणी सोडायला येऊ नका, माझा मी एकटा जातो. वेळ.